आज मी मागच्या काळात एक kolhapurला गेलो होतो. kolhapurला एक राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष rajesh kshirsagar हे सत्ताधारी पक्षाचं काम करतात.
तुम्ही नावं घेऊ नका ना.
ते काय सदस्य नाही ना इथले, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
आमदार नाही, सदस्य नाही, माजी आमदार आहेत.
आपण सदस्य असले तर मी नसतं घेतलं सभापतीमध्ये. आता बऱ्याच जणांचं मी बाकीचं नाही.
नाही नाही असं तर काही काही लोकांनी बऱ्याचशा गोष्टी केलेल्या असतात.
हम्म
ठीक आहे, तुम्ही पण संयम पाळा.
kolhapurचे सांगतो, एक राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष आहे, यांनी एका शेजाऱ्याला मारहाण केली.
हो हो ठीक.
कशासाठी मारहाण केली? की त्यांना त्यांचं घर पाहिजे होतं. मी त्या दिवशी त्या kolhapurमध्ये गेल्यानंतर मी या व्यक्तीला भेटायला जायचं ठरवलं, तर मी भेटायला जायला विरोध केला गेला. मी गेलो, मी शिवसेना प्रमुखाचा शिवसैनिक, मी थोडी कोणाला घाबरणार, मी घेणार, मी जाऊन आलो. परंतु
kolhapuraतील rajesh kshirsagar राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष यांनी वरपे कुटुंबियांना केलेल्या मारहाणीचा मुद्दा vidhan parishadमध्ये चांगलाच गाजला. विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी हा मुद्दा उचलून धरत चौकशी करण्याचे आदेश जे आहेत किंवा चौकशी करण्याची जी मागणी आहे ती मागणी यावेळी ambadas danve यांनी केली. यावेळी विरोधी पक्षनेते ambadas danve हे चांगलेच आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळाले.
अशा पद्धतीनं सत्ताधारी पक्षाचे लोक असं जर वागत असतील तर मला असं वाटतं आपण कशा पद्धतीनं काम करायचं हा प्रश्न आहे. मी सांगत होतो सत्ताधारी ते शरद मोहोळाचं, अनेक भाजपच्या लोकांनी मोहोळ कुटुंबियाची भेट घेतली. एक कोकणातले आमदार रोज बडबड करतात, यांनी तर त्यांना जाहीर पाठिंबा दिला. आणि मग अशा पद्धतीनं होत असताना पुण्यासारख्या
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.